M I T polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर ए एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर ए एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट केला.
बोरसर ग्रामपंचायत अंतर्गत विनायकनगर कारखाना येथे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत पेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू असून सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत याबाबत गट विकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. बाबासाहेब पठारे यांनी दिलेल्या निवेदनात सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे असून या कामासंबंधात तातडीने चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा पंचायत समितीसमोर उपोषणाचा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आला आहे.
या ठिकाणी हे जे दलित वस्ती सुधार योजनेतून जे काम झालेले आहे, हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या ठिकाणी ज्या ग्रामसेवक अधिकारी, इंजिनियर, ठेकेदार, ग्रामपंचायत सदस्य यांनी या ठिकाणी या का निकृष्ट आणि कुचकामी कामाचा मलिदा लाटून खाण्याचं काम केलेलं आहे. एक प्रकारे दलित वस्ती सुधार योजनेतून शासनाला फसवण्याचं काम केलेलं आहे. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस चोवीसच्या निधीतून हा कार्यक्रम लाभवण्यात आला, पण ह्या ठिकाणी अतिशय हे गट्टू तुम्ही ह्या ठिकाणी बघा, निकृष्ट आणि त्या ठिकाणी निघलेल्या साईटवरची सेलिंगसुद्धा निघलेली आहे. त्या ठिकाणी माती लावून हे काम फक्त थातूर मातूर करून डागडुगी करून तोंड बंद करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. तरी पण मला ह्या ठिकाणी सर्व जनतेला आणि गावातल्या लोकांना ह्या ठिकाणी सगळ्यांचा या ठिकाणी एकोणीस तारखेला जो उपोषणाचा जो आपण हे दिलेला आहे अर्ज, त्यासाठी या सर्व लोकांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. यानंतर जे बी कामं होतील त्यासाठी जबाबदार ग्रामपंचायत अधिकारी, इंजिनियर आणि ग्रामपंचायत सदस्य वार्डचे ते जबाबदार राहतील.